नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे अशोक धर्मे, हे आहेत विनोद पंडितराव देशपांडे, राहणार शेळगाव, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. यांनी गेल्या वर्षी अं, अंकुर कंपनीची चारू ही तूर लावली होती. त्या तुरीबद्दल आपण शेतकरी मित्रांनो थोडक्यात जाणून घेऊया त्यांच्याकडून. बोला विनोद भाऊ.
नमस्कार, मी विनोद पंडितराव देशपांडे, राहणार शेळगाव, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. माझी शेती शेळगाव शिर्शी या रोडवर आहे, रोडवरच आहे शेती. गेल्या वर्षी मी ही चारू कंपनीची अंकुर अंकुर कंपनीची चारू ही तूर लावली होती. माझी लागवड ही पंचवीस जूनच्या आसपास माझी तुरीची लागवड होती, पण मी लागवड ही अशी पट्टा पद्धत केलेली होती. म्हणजे <clears throat> सोयाबीनच्या चारच ओळी घेतल्या, पण तूर आणि सोयाबीन याच्यामध्ये एक ओळ अशी रिकामी सोडलेली होती. म्हणजे तुरीला आपल्याला दोन्ही साईडनं तीन तीन फूट अंतर हे तुरीला मोकळं भेटावं ह्याच्यासाठी मी तुरीसाठी वेगळी स्पेसिंग अशी ठेवली होती. पण त्याच्यामुळं मला तुरीलाही फायदा झाला आणि सोयाबीनलाही फायदा झाला. सोयाबीनला असा फायदा झाला की त्याला दोन्हीकडून वारं भेटल्यामुळं मला एकरी जवळपास बारा क्विंटल सोयाबीनचं उत्पन्न आलं त्याच्यामध्ये. आणि जवळपास तुरीचं उत्पन्न मला ही चारू असल्यामुळे चारू ही एकदम सुंदर, म्हणजे तुम्हाला लावल्यानंतर याला उमळायचं प्रमाण खूप कमी आहे. इतर तुरीच्या प्रमाणात उधळायचं तू प्रमाण खूप कमी आहे. आणि आता याच्याबद्दल तर मी तुम्हाला जसं लागवड केली तशी स्टेप बाय स्टेप मी सगळं तुम्हाला त्याच्याबद्दल खताचं नियोजन, फवारणीचं नियोजन आणि त्याला कोण्या कोणत्या ड्रिंचिंग केल्या आणि कधी केल्या त्याबद्दल मी तुम्हाला याच्यामध्ये मी सगळी माहिती इथून पुढे सांगणार आहे. आता मी स्पेसिंगबद्दल तर तुम्हाला सांगितलं की चारू या तुरी कोण्याही तुरीसाठी सोयाबीन असो तूर असो त्याला आपल्याला हवा खेळती राहण्यासाठी थोडी स्पेसिंग देणं त्याच्यासाठी खूप जरुरी आहे. तुम्ही जर स्पेसिंग नाही दिली, तुम्ही गच्चच सगळे गर्दा केला तर तुम्हाला उत्पन्नामध्ये सोयाबीनच्याही उत्पन्नामध्ये घट येईल आणि तुरीच्याही उत्पन्नामध्ये घट येईल. ह्याच्याकरता तूर लावते वेळेस मी टोकन पद्धतीने, आता विशेष आपल्याला चारू तुरीबद्दलच बोलायचं, बाकी पिका पिकाबद्दल आपल्याला बोलायचं नाही, त्याच्यामुळे तुरीबद्दलच मी तुम्हाला माहिती सांगतो. तूर ही मी टोकन पद्धतीनं सव्वा फुटावर दोन ते तीन दाणे ह्या हिशोबानं मी तुरीची सोईंग केली. ते आपला गाडा गाडा जो असतो ना, तर हा टोकन यंत्र टोकन यंत्रानं मी त्याची सोईंग केली.
हा टोकन टोकन यंत्र टोकन यंत्र
आणि सोईंग केले तर सोईंग करते वेळेस मी अठराशे चाळीस झिरो डी ए पी जो खात आहे तो एकरी एक पोतं त्या सोईंग करते वेळेस त्याला म्हणजे सेपरेट सोईंग, त्याचा त्याचा काही संबंध नाही, म्हणजे सोयाबीनचा त्याचा काही नाही. सोईंग करते वेळेसच त्याच्या पुढे मोगा लावून म्हणजे एकरी एक पोतं डी ए पी आणि ते सोयाबीनचे ह्याची ह्याला सीड ट्रीटमेंट करून रायझोला कोणतं ते?
रायझोबियम.
हा, रायझोबियम आणि गावचू या दोन्हीची सीड ट्रीटमेंट करून त्याला एकरी सव्वा किलो, एक ते सव्वा किलो बियाणं खूप लागतं.
हम्म.
याच्यावर आपल्याला बी लागत नाही. याचं सव्वा किलो बी आंतरपिकामध्ये, हा सोयाबीन तुरीच्या आंतरपिकामध्ये फक्त तूर सांगतोय त्याच्यामध्ये.
आंतरपिकामध्ये समजा, सोयाबीन मध्ये आंतरपिकामध्ये. अच्छा अच्छा अच्छा
सोयाबीन आपल्याला जास्तीत जास्त सव्वा किलो सव्वा किलो बी आपल्याला एकरी पुरेसं होतं. कारण मी माझी जे स्पेसिंग आहे आता दोन सोया तुरीतलं अंतर हे जवळपास दहा फूट येते.
अच्छा.
दोन तुरीच्या ओळीतलं अंतर दहा फूट असल्यामुळं आपल्याला बी कमी लागतं त्याच्यामध्ये.
अच्छा.
आणि लाग लागवड केली आपली जवळपास चोवीस जूनच्या आसपास, चोवीस जूनच्या आसपास तुरीची लागवड झाली.
अच्छा.
आणि लागवड केल्यानंतर वीस दिवसाने, वीस ते बावीस दिवसानंतर, त्याच्या पंचवीस दिवस, पंचवीस दिवसाला पहिली शेंडा खुडणी केली ती.
अच्छा.
शेंडा खुडलं म्हणजे साधारणतः हाईट दहा इंचाच्या आसपास, दहा इंच ते एक फूट, दहा इंच धरून, हा बिलकुल शेंडा दहा इंचावर शेंडा, पहिली शेंडा खुडणी करणे आणि त्याच्यानंतर एक आपली ह्याची फवारणी, बुरशीनाशकाची फवारणी करणे.
साधारणतः हाईट किती असेल पंचवीस दिवसानंतर? दहा इंच दहा इंच दहा इंचावर शेंडा तुम्ही कुठणी केली. अच्छा.
ती एक बुरशीनाशकाची फवारणी करण्याच्यासाठी जर तुमचं वातावरण जर क्लिअर असेल तर तुम्हाला बुरशीनाशक एवढी काही आवश्यकता नाही, पण वातावरण जर ढगाळ असेल तर त्यावेळेस आपल्याला बुरशीनाशकाची फवारणी त्याच्यावर करणं जरुरी आहे.
का करणं जरुरी ती फवारणी?
ते जर त्यावेळेस जर बुरशी जर नाशक जर तुम्ही नाही घेतलं तर तुमच्या पूर्ण झाडामध्ये त्या बुरशीचे प्रादुर्भाव व्हायची शक्यता असतो. त्याच्याकरता त्याच्यामध्ये बुरशीनाशकाची फवारणी करणं जरुरी आहे.
अच्छा अच्छा.
जर वातावरण क्लिअर असेल तर एखाद्या वेळेस नाही केली तर चालेल, कारण तो ऊन जर असेल तर तो उन्हानं बरोबर त्याच्या शेंड्यातून एक प्रकारचा द्रव बाहेर येतो.
हम्म. अच्छा अच्छा.
ते द्रव बाहेर होतो, ते द्रव जर वातावरण ढगाळ असेल तर त्या द्रवापासून वेगळी बुरशी आपल्या म्हणजे पुढे आपल्याला त्रास होतो त्या बुरशीनाशकाचा.
अच्छा अच्छा.
त्याच्याकरता आपण बुरशीनाशकाची ढगाळ वातावरण असेल तर कराच करा, नसेल तर एखाद्या वेळेस टाळली तरी चालेल.
बर बर.
वीस आणि त्याच्यानंतर तुमची हे झाली आणि त्याच्यानंतर एक पंधरा दिवसानं चाळीस ते पंचेचाळीस दिवसाला तुम्हाला सेकंड डोस देणं जरुरी आहे.
हम्म. फर्टिलायझरचा.
फर्टिलायझरचा सेकंड डोस तुम्हाला दहा सव्वीस सव्वीसचा डोस पोटॅश आवश्यक आहे आपल्या त्यासाठी.
हम्म.
दहा सव्वीस सव्वीसचा एकरी एक पोतं तुम्ही बिलकुल याचा देऊन टाका, दहा सव्वीस सव्वीसचा.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर साठ ते पासष्ट दिवसानंतर तुमची ही जी सुरुवातीची वाढ झालेली आहे, साठ ते पासष्ट दिवसानंतर त्याला शेंडा खुडणी, दुसरी शेंडा खुडणी करणंही करणं आहे.
हम्म. हम्म. अच्छा
सेकंड डोस देणे आणि दुसरी शेंडा खुडणी करणे तिची. मग त्याला आंतरमशागत तुम्ही कोळपण तुम्हाला व्यवस्थित ते पाण्याची तर आवश्यकता नाही सध्या, पाऊस काळ व्यवस्थित असल्यामुळे सुरुवातीला पाण्याची आवश्यकता नसते.
अच्छा.
दुसरी शेंडा खुडणी आपल्याला हे साठ ते पासष्ट सत्तर दिवस, मॅक्झिमम सत्तर दिवस धरा. आणि ही आपली चारू अंकुरची चारू तूर ही शेंडा खुडणीसाठी इतकी म्हणजे त्याला हा, त्याच्या इतकं बेनिफिट आहे त्याचं शेंडा खुडणीचं.
सुटेबल.
तुम्ही पहिल्या शेंडा खुडणी वेळेस तुम्हाला एवढा त्याचा इफेक्ट जाणवणार नाही शेंडा खुडणीचा. तुम्हाला एका ठिकाणी एक शेंड्याच्या ऐवजी सहा, पाच, सहा, सात शेंडे निघतील. पण ज्यावेळेस तुम्ही साठ ते सत्तर दिवसाला आधी खात दिलेला, खात ह्याच्यासाठी लो आधी द्यायचं आपल्याला की ते सेट होणं, आपली शेंडा खुडणी होणं आणि लगेच खाताचं त्याला हे भेटणं.
अच्छा.
त्या सात पासून तुम्हाला जवळपास साठ ते सत्तर शेंडे तुम्हाला वेगळे निघाले दिसतील. आणि ते हा फुटवा, हा शेंडा जे फुटवा आहे ती निघालेली दिसत.
अच्छा, फुटवा फुटवा शेंड.
आणि ही त्याच्यासाठी इतकी हे त्याला काय म्हणतात आता, म्हणजे खूप आपल्याला ते ह्याच्या ही विशेष करून चारू, अंकुरची चारू ही शेंडा खुडणीला फारच इफेक्टिव्ह आहे.
हम्म. हम्म. हा, शेंडा खुडल्यामुळं शेतकऱ्यांना बेनिफिट चांगलं मिळेल.
म्हणजे ते हा बेनिफिट चांगलं भेटेल, म्हणजे व्यवस्थित शेंडे निघतील त्याचे शेंडा खुडल्यानंतर व्यवस्थित.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
मग त्याच्यानंतर आता आपण तुरीबद्दल जे करतो सुरुवातीला तर, आणि सेकंड याच्या वेळेसही तुम्हाला बुरशीनाशक वातावरण पाहून दुसऱ्या वेळेस द्यावं, बुरशीनाशक फवारावं. तुम्ही कोणतंही फवारा, साधं तुम्ही हरू फवारा, कोणतं तुम्हाला जे अवेलेबल तुमच्याकडे असेल ते त्याची एक फवारणी, हा बुरशीनाशक फवारणी तर गरजेचं आहे की त्याच्यापासून आपल्या झाडाला हे होऊ नये.
अच्छा अच्छा, फक्त बुरशीनाशक फवारणं गरजेचं आहे. हा. अच्छा.
आणि विशेष नव्वद दिवस दिवसाची झाल्यानंतर तूर नव्वद दिवसाची झाली की आपल्याला थर्ड डोस खताचा देणं लागेल.
हम्म. तिसरा डोस खताचा द्यायचा आहे.
तिसरा डोस खताचा देणंही देणं आहे त्याला, खताचा तिसरा डोस देणे आणि एक हलकी शेंडे कट करून टाकायचं, जसं होईल तसं.
अच्छा. परत परत शेंडी खुडणी करायची.
तिसरी नव्वद दिवसाला शेंडे, तिसरी शेंडे कुंडी करणंही करणं.
अच्छा.
जर हो तर दोन तर तुम्हाला आवश्यकच आहेत, तिसरी जर झाली तर एकदम उत्तम त्याच्यामध्ये. खा पण शेंडा खुडणी करायच्या आधी तुम्हाला एक खताचा डोस तुरीला कधीही तुम्हाला तीन डोस खताचे द्यावंच लागतात. तिसरा डोस ह्याच्यात ह्याच्यासाठी द्यायचा आपल्याला की नव्वद दिवसाच्या नंतर आपल्याला नव्वद ते एकशे पाच दिवसाच्या नंतर आपल्याला कुठं कुठं कळी फूल हे आपल्याला दिसायला सुरुवात होते.
अच्छा.
शंभर दिवसाच्या आसपास तूर झाली की आपल्याला कळी फूल जर तिचं रूपांतर चांगलं चट्ट्यात होणं, फूल भरपूर लागणं, ह्याच्यासाठी आपल्याला तिसरा बेसल तिसरा डोस देणं खताचा आवश्यक आहे, आवश्यक. बारा तुम्ही फक्त फॉस्फेट जरी नाही दिलं तुम्ही, पण पोटॅशयुक्त खत तिसऱ्या वेळेस देणं जरुरी आहे. हा पोटॅश वेळेस पोटॅशयुक्त खत हे तिसऱ्या वेळेस देणं जरुरी आहे. दुसऱ्याला तुम्ही दहा सव्वीस सव्वीस दिलं त्याच्यामध्ये तुम्हाला पोटॅश येईलच, पण तिसऱ्या वेळेस तुम्हाला पोटॅशयुक्त खत देणं हे तिसऱ्या वेळेस खूप जरुरी आहे. आता हे झालं ज्यावेळेस आता तीन फ कटिंग झाल्या तुमच्या खताचे तीन व्यवस्थित डोस झाले आणि आता तुम्हाला फवारणीबद्दल तुम्हाला नियोजन मी सांगतो. फवारणी आपल्याला कळी अवस्थेमध्ये, कळी ज्या वेळेस आपल्याला गुंडी, कळी म्हणल्यापेक्षा गुंडी, गुंडी लागते वेळेस आपल्याला त्याला एक व्यवस्थित तुम्ही कोणतंही साधारण आपलं कोणतंही फवारणीचं औषध आहे कीटकनाशक, एक कीटकनाशकाची चांगली व्यवस्थित गुंडी लागायच्या वेळेला एक कीटकनाशकाची फवारणी, हा हा आळीनाशक गुंडी लागायच्या वेळेला एक फवारणी करणं जरुरी आहे. त्याच्यानंतर दहा बारा दिवसानंतर तुम्हाला फुलात हे दिसेल. ज्यावेळेस फूल लागल त्यावेळेस तुम्हाला झिंकची फवारणी दिसू लागली की झिंकची फवारणी करणं जरुरी आहे, जरुरी आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी हे विशेष लक्ष ठेवावं की ज्यावेळेस तुम्हाला फुलधारणा होईल त्यावेळेस झिंकची, आणि ज्यावेळेस आता कीटकनाशक नाशक तर तुम्ही कोणचीही वापरा, त्याच्यामध्ये आता कोणत्या ह्याची आपल्याला शिफारस करायची नाही कीटकनाशकाची, फक्त त्याला बेसल याच्या वेळेस ज्यावेळेस कळीपासून फुल व्हायची जी प्रक्रिया कुठंतरी फुल तुम्हाला दिसेल त्यावेळेस झिंक घेणं जरुरी आहे. आणि झिंकच्या नंतर बोरॉन, ज्यावेळेस फुल व्यवस्थित तुम्हाला दिसेल त्यावेळेस बोरॉन घेणं जरुरी आहे. आणि बोरॉन आता माझा अनुभव असा सांगतो की झेप म्हणून एक औषध आहे, झेप, झेपची एक फवारणी बोरॉन सोबत झेप.
अच्छा, हा.
आणि तुमचं काय जे आळीसाठी कोणची आता खूप निघालेले आहेत, त्या आळीसाठी तुम्ही कोणची घेऊन त्याच्यामध्ये हे घेणं जरुरी आहे फवारणीच्या याच्यामध्ये. पण ही फवारणीच्या याच्यासाठी अंकुरची जी चारू आहे ही इतकी आता मला यंदा याच्यामध्ये एकरी साडेसात ते आठ क्विंटलचा उतार आलेला आहे अंकुरचा. मी आंतरपीक सोयाबीन सोया सोयाबीनचाही भरपूर उतार आला मला, पण स्पेसिंग जरुरी आहे त्याच्यामध्ये.
आंतरपीक सोयाबीन केलेलं होतं.
आंतरपिकामध्ये स्पेसिंग जरुरी आहे. तुम्ही जे पारंपरिक ट्रॅक्टर जे पेरता चार आणि एक, त्याच्यामध्ये तुम्हाला हे येणार नाही. थोडं तुरीसाठी व्यवस्थित जर तुम्ही स्पेसिंग दिली आणि ह्या चारूला इतका फुटवा होतो की हा फुटव्याचं प्रमाण खूप आहे चारूला, म्हणजे जितकं तुम्ही खात देताल दोन तीन डोस खताचे, त्याला फुटवा व्यवस्थित आणि त्याची फवारणी आणि ह्या सगळ्या ह्याच्यात. आणि विशेष म्हणजे मर रोगासाठी ही फार हे फार कमी प्रमाणात मर रोग होतो. आता मर रोगासाठी आपण एकात दोन ड्रिंचिंग तर आपल्याला करणं जरुरी आहे. कुठं पाणी जास्त साचलं, कुठे हे झालं, त्याच्यामध्ये तर आपल्याला हे होणारच. त्यासाठी मर रोगासाठी पण विशेष करून ही आता माझ्याकडे दुसऱ्या एक दोन व्हरायट्या होत्या, त्या व्हरायटीचं मी नाव घेत नाही, पण त्या दुसऱ्या व्हरायटीपेक्षा हिला मर रोगाचं प्रमाण पन्नास टक्क्यापेक्षा कमी आहे. त्याच्यामुळं आणि फवारणीचं तर आता तुम्हाला सांगितलं व्यवस्थित. आणि ज्यावेळेस आपल्याला हे पूर्ण शे हे तयार होईल, शेंग तयार होईल, मधला सोला तयार झाला, त्यावेळेस पोटॅशयुक्त खत देणं याच्यासाठी स्प्रेमध्ये स्प्रेमध्ये आपण तीन बेसल डोस दिलेले आहेत, आपल्याला खालून खालून डोस द्यायची गरज नाही.
स्प्रे मध्ये का
तिसरा डोस ह्याच्यासाठी महत्वाचा आहे की आपल्याला तिसऱ्या डोसमध्ये पोटॅशयुक्त खत देणं जरुरी तिसऱ्या डोसमध्ये. त्यावेळेस तिसऱ्या डोस देते वेळेस
फवारणीमध्ये पोटॅश, त्यावेळेस शेण भरणीचा कालावधी, त्यावेळेस पोटॅश फर्टिलायझर फवारणी गरज आहे.
ज्या वेळेस तुम्हाला हा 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 त्यावेळेस बिलकुल बिलकुल पोटॅशयुक्त फर्टिलायझर देणं जरुरी आहे.
अच्छा.
आणि त्यावेळेस मग तुम्ही पहा ह्या अंकुरची काय त्यावेळेस पोझिशन राहील आणि मग
साधारणतः तुम्ही दरवर्षी शेती करता, त्यामध्ये जास्तीत जास्त तूर लागवड ही मी तुमच्याकडून ऐकलेलं आहे की मी जास्त तुरीवर भर देतो, सोयाबीनवर भर देतो.
बिलकुल.
तुम्ही मागच्या दोन वर्षापासून चारू या तुरीचा निवड केलेली आहे.
बिलकुल.
म्हणजे एकंदरीत बाकीच्या तुरीपेक्षा तुम्हाला अंकुरची चारू चांगली वाटली.
एकदम नंबर एक. आता माझी सर्व शेतकऱ्याला अशी याच्यामध्ये हे की भले तुमचं दहा एकर असेल, तुम्ही आतापर्यंत जर चारू केली नसेल आणि तुम्हाला जर विश्वास न वाटत नसेल तर दोन तीन एकर चारू करून बघा, जास्त करू नका, दोन तीन एकर चारू करून पहा. आणि तिला एक वेगळी मी आता जी सांगितले सगळे हे त्यानुसार तुम्ही हे करा. तुमच्या कापूस विपूस दुसऱ्या कुठल्याही याला जनरल जर तुम्ही जर हिशोब जर लावला तर तुमच्या कुठल्याही पिकाला हे ऐकणार नाही.
धन्यवाद भाऊ. शेतकरी मित्रांनो, हे ते विनोद भाऊ यांनी चारू या अंकुरच्या तुरीबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही धनलक्ष्मी कृषी केंद्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जमलं त्या कधी कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.